नमस्कार. एकदम वेगळ्या चवीची आणि अस्सल मंगलोरियन स्टाईलची fish curry आपण बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, खूप फापट पसारा करावा लागत नाही, पण त्याचसोबत खूप टेस्टी आणि एकदम वेगळी चव असणारी अशी ही रेसिपी आहे. सो रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत manglorean fish curry. तर फिश करीचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने ती केली जाते. तर मंगलोरची काय अशी खासियत आहे, का ती खूप लोकांना जास्त आवडते, ते आपण आज बघूया.
तर सगळ्यात आधी इथे मी घेतलेला आहे स्वच्छ धुतलेला एक किलो मासा. तर कोणताही सी फिश तुम्ही मंगलोरियन करीसाठी इथे वापरू शकता किंवा गोड्या पाण्यातले मासेसुद्धा वापरू शकता. तर हे मी फिश अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर यातले मी काही सॉर्ट करत आहे, ज्याचे मला फ्राय बनवायचे आहे त्याच्यासाठी, आणि काही पीसेस मी करी बनवण्यासाठी ठेवणार आहे. सो अशा पद्धतीने मी सॉर्टिंग करून झाल्यानंतर तुम्हाला मसाले दाखवते.
तर साहित्य आपण पुन्हा एकदा बघूया. ह्या लिंबूच्या आकाराचा छोटासा गोळा होईल एवढी मी चिंच घेतलेली आहे. या चिंचेच्या बिया काढलेल्या आहेत. जो जास्त फ्लेवर येतो तर तो अजवेन म्हणजे ओव्याने येतो. तर हा आहे अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा ओवा. इथे चार पाच मी काळी मिरीचे दाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, जिरे नसतील तर शहा जिरे वापरू शकता, आणि एक चमचा धने घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सहा ते सात हे लाल वाळलेली मिरची घेतलेली आहे.
माझ्याकडे जी मिरची आहे ती खूप जास्त स्पायसी आहे, सो मी ते पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. पण काश्मीरी लाल मिरची जर घेतली तर दहा ते बारा मिरची घ्यायची, जेणेकरून रश्श्याला तो एक झणझणीतपणा येईल. तर जे कोरडे मसाले मी तुम्हाला आत्ता दाखवले तर ते आपल्याला आधी भाजून घ्यायचे आहेत, कोरडे भाजायचे आहेत. सो इथे मी एक तवा मस्त गरम करायला ठेवलेला आहे आणि मिरच्यांचे सगळे देठ काढून मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. manglorean fish curry खूप जास्त स्पायसी असते आणि ह्या मिरच्यासुद्धा जास्त स्पायसी आहेत. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची असेल तर तुम्ही दहा ते बारा काश्मीरी मिरच्या घेऊ शकता. ही मिरची खूप जास्त स्पायसी आहे, सो मी इथे कमी वापरलेली आहे. तर आपल्याला एखाद मिनिटभर याला फक्त गरम तव्यावरती ठेवून नंतर तवा चांगला गरम झाला की गॅस बंद करायचं, जेणेकरून यातलं मॉइश्चर जाईल आणि ह्या सगळ्या वस्तू इथे छान वाटल्या जातील. चिंच आपण याच्यावर तव्यावरती ठेवलेली नाही आहे.
आता जोपर्यंत हे थंड होतंय तोपर्यंत इथे बघा मी एक छोट्या आकाराचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे. त्याचसोबत मी इथे चिंच मी तुम्हाला आधीच दाखवलेली आहे. आता या दोन्ही गोष्टींसोबत आपल्याला घ्यायचा आहे अर्धी वाटी ओला नारळ. तर जो अर अर्धा नारळ असतो तो आपण खिसून घेऊ शकता किंवा मग त्याचे तुकडे पीसेस करून घेऊ शकता. आता मी याचे पीसेस करून घेते आणि हे सगळं आपल्याला त्या कोरड्या मसाल्यांसोबत मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे, खूप कमी पाणी घालून. इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा अतिशय कमी वापर केलेला आहे आणि हे सगळं वाटण तयार आहे. चला तर मग आता मासेसुद्धा तयार आहेत आणि आपलं वाटणसुद्धा तयार आहे. तर पटकन आपण फिश करी करून घेऊया. त्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे. थोडंसं म्हणजे अगदी दोन ते तीन छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याला तुम्ही कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते सगळं वाटण काढून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्या ग्रेव्हीला जो कलर येणार आहे तो या वाटणाचाच कलर असणार आहे. याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा कोणत्याही गोष्टी ॲड करणार नाही आहोत. सो हे जे वाटण आहे एकदम मध्यम गॅसवरती आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी त्यातनं तेल रिलीज व्हायला सुरुवात होईपर्यंत आपण हे चांगलं तेलामध्ये भाजणार आहोत. साधारण चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाल्याने छान तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि आपण मुळातच तेल कमी वापरलेलं आहे, त्यामुळे खूप ऑइलीसुद्धा दिसत नाही आहे. तर मंगलोरियन जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये तेल खूप कमी वापरलं जातं आणि जसा कोल्हापुरी किंवा महाराष्ट्रीयन स्टाईलने आपण कट आणतो, तर्री आणतो, तसं आपल्याला बघायला मिळत नाही. तर याच्यामध्ये मी कोमट पाणी घालते. जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही कोमट पाणी घालू शकता. आणि साऊथच्या ज्या काही करीज असतात त्या बऱ्यापैकी थिक असतात. सो आपण ही थिक करी बनवतोय. आणि इथे तुम्ही बघू शकता मला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घातलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि या रश्श्याला चांगली पाच मिनटं उकळी आणायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण भरपूर चिंच वापरली असली तरी गूळ कुठेही वापरलेला नाही किंवा टोमॅटो कुठेही वापरलेला नाही आहे. तर हे आणि एवढेच मसाले घालायचे, त्याच्यामुळे तुम्हाला ऑथेंटिक मंगलोरियन रेसिपी मिळते. आता रश्श्याला उकळी आल्यानंतर आपल्याला फायनल स्टेप करायची आहे, ती म्हणजे आपण याच्यामध्ये पीसेस घालणार आहोत माशाचे. तर जितके तुम्हाला पीसेस हवे आहेत तितके तुम्ही एक एक करून याच्यामध्ये पीसेस ॲड करू शकता. आणि पीसेस घातल्यानंतर सुद्धा याला झाकण ठेवून पाच ते सात मिनिट चांगली उकळी आणायची आहे मध्यम गॅसवरती.
आणि याला मस्त झाकण लावून पाच मिनटं उकळी आणूया. पाच मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता रस्सा अगदी दाटसर झालेला आहे. आता हा तुम्ही सर्व करू शकता. साऊथ इंडियन ज्या ग्रेव्ही आहेत तर तिकडे शक्यतो भात जास्त खातात, सो भाताबरोबर ही खूप छान लागते. तसं तर तुम्ही चपाती भाकरी कशाही सोबत ही करी सर्व करू शकता, पण भाताबरोबर खूप. आजची रेसिपी थोडीशी वेगळी आहे पण खूपच खास आहे. तुम्हाला ही चव नक्की आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामध्ये खूप जास्त चिंच वापरलेली आहे, त्यामुळे ही खाल्ल्यानंतर आपल्याला खूप छान आणि शांत झोप लागते. सो लवकरच ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली.